575 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 575 रुपये कॅरेट, 575 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. शिमला ही 600 गेलेली असं का?
दररोज पाहत राहतो बरं का. हा, आवाज ऐकला तरी लगेच अंदाज आला का आपणच आहे म्हणून.
ही 600 गेली. <laughs> कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव
आडगाव नांदूर.
नांदूरचे आहात? नांदूर शिंगोटे.
हा,
600 रुपये कॅरेट. 625. आशा F1 variety अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. आशा F1 variety 625 रुपये कॅरेट, 625 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. शिमला मिरची. माऊली किती कॅरेट आणले होते आज? आज किती कॅरेट आणले?
हा, 81 कॅरेट.
चला, बरी गेली का? <laughs> बरी गेली ना?
हा हा,
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? गाव, तालुका?
उसवाड, चांदवड.
धन्यवाद. हां, किती गेली? 625. प्रकारचा माल पाहू शकतो. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 580 रुपये कॅरेट भरता वांगे, 580 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल. 681 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे 681 रुपये कॅरेट. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 26 नाही माहिती कोणी घेतलेला आहे, येतात ते येतात. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 260 रुपये कॅरेट. वांग्याची घेतो.
Hello market.
हां, आज किती कॅरेट आणले? नाही सांगा ना तुम्ही, ते बोल राहिले. 321 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो. टमाटर आहे का संपदा आहे? संपदा आहे का टमाटर? संपदा. धन्यवाद दादा. 321 रुपये कॅरेट वांगे. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडे वांगे मित्रांनो 350, 350 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 350 रुपये कॅरेट. आज जुना माल आहे का हो?
संपत आलं शेवटचं पुढे.
शेवटचा तोडा 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 360 रुपये कॅरेट शेवटचा तोडा माल कारले.
480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हरायटी कारले 480 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट. 507 रुपये कॅरेट. 507, 507 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले मित्रांनो. 507 रुपये कॅरेट. रुशन आहे का दादा ही? रुशन आहे का? 641 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले 641. नमस्कार, एकदम भारी गेली हा. चला चांगलं. रुशन आहे का? तुम्हाला माहीत नाही, ठीक आहे. किती तोडा आहे दादा? या नमस्कार. चांगले गेले हा, एक नंबर आज. याच्यावरती नाही भाव. 690 गेले आज काका, 690. चला चांगले गेले. जाड माल आहे हो, कमी गेला त्याच्यामुळे थोडा कमी भाव गेला.
जाड माल आहे, जाड माल आहे. काय भाव गेला? 591 रुपये.
591 रुपये कॅरेट.
बरं आहे मालाच्या हिशोबाने.
चांगलं. 762 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कारले. धरा लेबल धरा. 862 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 862 रुपये कॅरेट. 862. 320, 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 320 रुपये कॅरेट. नाही का? 435 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन व्हरायटी काकडी 435 रुपये कॅरेट. 435, 435 रुपये कॅरेट.
ते अजून खाली ते बरोबर आहे ना, पहिलेच खाली
हां हां, 541 रुपये कॅरेट सागर व्हरायटी अशा प्रकारचा. किती तोडा आहे दादा? पहिला. 541 रुपये कॅरेट. 541 गेली.
काय भाव गेलं सांग रे यांना. कोणतं वकाल काय गेलं?
541.
541.
580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 580, 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 580 रुपये कॅरेट काकडी. 580 रुपये कॅरेट. 716.
कुठे जागा कुठे?
जागा कुठे तुमची?
716 रुपये कॅरेट काकडी. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. माल 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 620 रुपये कॅरेट. आज दोडका काय भाव दिला?
हा. 425.
425 रुपये कॅरेट दोडका, 14 किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, बरं आहे. बरा गेला का? कसं काय?
का?
बरं आहे का भाव? चांगला आहे.
बरं आहे म्हणायचं, बरंच म्हणायचं आता काय मालच वाढायला लागले.
हा, तेच आहे मग. 425 रुपये कॅरेट नागा ना?
हा.
धन्यवाद. 537 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 537, 537 रुपये कॅरेट दोडके. 537. 40 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 640, 640 रुपये कॅरेट, 14 किलो प्लस वरती 640 रुपये कॅरेट दोडके. 640. 680 रुपये, 680 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 680 रुपये कॅरेट दोडके. 262 दाखवा त्यांना टेबल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 262 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त गावठी वांग्याचे आज बाजारभाव झालेले आहे 400 रुपये कॅरेट. 262. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. बारीक माल मित्रांनो, 370 रुपये कॅरेट. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता गावठी वांगे. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे 250 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे 311 रुपये कॅरेट. 311 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 14 रुपये कॅरेट.
214 रुपये.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 214 रुपये कॅरेट. दुधी वजन आहे हो याला, माल काय आहे?
214.
हा, तेच सांगतो. 214 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दुधी भोपळा 250, 250 रुपये कॅरेट. 272 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 272, 272 रुपये कॅरेट.
300 राऊंड फिगर. हे 317 कीर्ती VNR variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 317 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कीर्ती VNR variety 317 रुपये कॅरेट. मानस व्हेरायटी कोबी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कोबीसला वेट किती कोबी
एकदम भारी आहे मानस, नवीन मस्त आहे माल, एकदम सुपर.
ते येणार आहे आणि ते काही तुम्हाला कोणी काही बदलून देणार नाही.
150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 150 रुपये कॅरेट मानस व्हेरायटी.
कंद बदलून
550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 10 किलो वजन 550 रुपये कॅरेट.
लाल व्हायला सांग रे, याचं काय द्यायचं? ए भाऊ, काय द्यायचं सांग ना. काय देऊ सांग ना. लय लाल आहे ना ते.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट.